माजी सीएम पृथ्वीराज चव्हाण आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांमध्ये बंद खोलीत चर्चा, SANGLI साताऱ्याच्या जागेवर खलबतं झाल्याची शक्यता. हातकणंगले आणि SANGLI लोकसभा मतदारसंघांमध्ये काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये सुरू असलेला वाद, त्याचबरोबर साताऱ्यामध्ये अजूनही शरद पवार गटाकडून जाहीर न करण्यात आलेला उमेदवार, या सर्व पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात आज बंद खोलीत चर्चा झाली. त्यामुळे राजकीय भुवया उंचावलेल्या आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांच्या निवासस्थानी कराड येथे ही चर्चा झाली. या चर्चेनंतर जयंत पाटील यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट नकार दिलेला आहे. नंतर बोलू अशी मोजकीच प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी दिली. त्यामुळे या दोघांमध्ये काय चर्चा झाली याचा तपशील समोर आला नसला तरी एक तास बंद खोलीमध्ये झालेल्या चर्चेमध्ये सातारा आणि SANGLI या दोन लोकसभा मतदारसंघातील घडामोडींवर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून SANGLIच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पडलेला आहे. सातारा लोकसभेला विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी तब्येतीच्या कारणास्तव निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतलेली आहे. त्यामुळे कोण निवडणूक लढवणार याची सुद्धा चर्चा रंगलेली आहे. दोन दिवसांपूर्वी शरद पवार यांनी साताऱ्याचा दौरा केला. या दौऱ्यामध्ये त्यांनी उमेदवारीचा पत्ता उघडला नसला तरी बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे आणि सत्यजित पाटणकर आणि स्वतः श्रीनिवास पाटील या चार नावांची चर्चा सुरू असल्याचं म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Hatkanangale.